इथं आणलं तरी मग. तू बायको लागला तर घेऊन जाय ना. आम्हाला बायको पण इड आणत का इड आणत का वाईट म्हणे आणि तू ये ना.
काय? तिथं हाणलंच नाही गाड्या.
मग कुठं?
बळजबरी आहे बाय. तिथं हाणलं.
ए, आणि मी राहीन का रे? ए, जागा बांधून घे तेवढी.
नका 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 बांधू.
पहा आता आली वल्ली बाळातील.
अरे वल्ली बाळती.
आता जागा बांधली ती. आता कुठे आता कुठं आणतीन गिडे आता नाही आणायचं. मग मी तुझ्या जिवाळ्याचं पण तुला ते लक्षात बसत नाही. तू
अरे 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 डोळे विचारते रे माय असं करू.
तीन नवरे आले. अध्यात्म सांगत असताना विनोद झालर लावले शिकत नंतर नाही एकदम वायफट विषय घेतल्यापेक्षा अध्यात्माला विनोद झालर देऊन कधी चांगला असतं. त्रिगुण तीन रोकडे वडीत होते आपल्याकडे.
होते आपल्याकडे, वडीत होते आपल्याकडे,
त्रिगुण तीन रोकडे वडीत होते आपल्याकडे.
वडीत होते आपल्याकडे, वडीत होते आपल्याकडे.
चौथा नवरा येऊन म्हणतो बाईला नेता कुडे.
चौथा नवरा येऊन म्हणतो बाईला न्याता कुठे.
चौथा नवरा येऊन म्हणतो बाईला नेता कुडे.
चौथा नवरा येऊन म्हणतो बाईला न्याता कुठे.
चौधरीचा चांदवा मागून आला पाचवा.
मागून आला पाचवा, मागून आला पाचवा,
चौधरीचा चांदवा मागून आला पाचवा.
मागून आला पाचवा, मागून आला पाचवा.
अरे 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 सहा सात नवरे मिळाले म्हणे हिला नाचवा.
सहा सात नवरा मिळाले म्हणे हिला नाचवा.
सहा सात नवरे मिळाले म्हणे हिला नाचवा.
सहा सात नवरा मिळाले म्हणे हिला नाचवा.
आठवा नववा दुरकरी दहावा जाऊन धरपदरी.
दहावा जाऊन धरे पदरे, दहावा जाऊन धरे पदरे,
आठवा नववा दुरकरी दहावा जाऊन धरपदरी.
दहावा जाऊन धरे पदरे, दहावा जाऊन धरे पदरे.
अकरा बारा नवरे मिळाले गवळण झाली घाबरी.
अकरा बारा नवरे मिळाले गवळण झाले घाबरी.
अकरा बारा नवरे मिळाले गवळण झाली घाबरी.
अकरा बारा नवरे मिळाले गवळण झाली घाबरी.
तुका म्हणे असं जातीची येड्या गबळाची काम नाही, ज्याला समजलं तुमचं ऑटोमॅटिक म्हणून का आला, कारण तू विषय इथपर्यंत पोहोचतो. त्रिगुण तीन रोकडे वळीत होते आपल्याकडे.
होते आपल्याकडे, वडीत होते आपल्याकडे.
चौथा नवरा येऊन म्हणतो बाईला वरमाई चांगली असली तर वरड बरोबर चांगलं राहत, पण वरमाईच बिघडत वर रंगच घाला.
नेता कुठे?
चौधरीचा चांदवा मागून आला पाचवा.
मागून आला पाचवा, मागून आला पाचवा.
सहा सात नवरे मिळाले म्हणे हिला नाच.
सहा सात नवरे मिळाले बनीला नाचवा.
आठवा नववा दुरकरी दहावा जाऊन पदरी.
जावा जाऊन दरपदरी.
जाऊ जाऊन दरपदरी, जाऊ जाऊन दरपदरी.
आता काय पोर राहिले असं दर्शक नाचले असते आमच्या काय कंबर मोड असतं काय?
आम्हाला गरज नाही म्हणा.
आम्हाला कळत नाही, आम्ही पाहिजे किती मुरळे रांगेत.
आम्ही पाच सहा जणी नाचायला.
अकरा बारा नवरे मिळाली, गवळण झाली गाबरी.
अकरा बारा नवरे मिळाली गवळण झाली गाबरी.
हे आता साड भोसरी रिंगणच राहिले, हे सगळे मुंगळे आणि सगळे साडूच जमले. आधी तुम्ही इकडे अजून घरात येऊच नका, चौघा जण आमचाच निकाल नाही लागला.
हा हो ना.
बरं तुला बारा जणातून पाय ना, शिडीवाला पाय ना तर मंडपवाला पाय हाव ना, नाही तर तिकडे गुजरी आली ती पाय
नाही, मंडपालाच बरं राहील जरा.
कोणची गुजरी?
बा.
अरे देवा हो, तुम्ही सगळे सारखे, तुम्ही कोणला म्हणून आवरा कोणला?
मला म्हणणार मला बाई मी तुझं नाव घेतलं होतं बाई.
हा बळजबरीच म्हणते तुला मी. हा काय घेतलं होतं?
हम्म बादलीत बादली म्हैस कोणी कुरकुन बादली
हा खोटं आहे मग वय तिकडं काही तो
नवऱ्याला अर्थ तो आहे कोण काही.
नाही बाबा, काहीच नाही.
कोणाचं?
आणि मी ती लग्नाची दुसरी सुपारी सोडली होती आणि तो नुसता असाच केलं केलं मी मोकळं केलं का?
हा हा एवढं कुठं ध्यानात राहतं पहिलं, माझ्या लक्षातच नाही ते आता.
याला अजून काय कोणा सांगा. हा नाव घेतलं होतं मी.
हा कोणतं?
आडभीत पडभीत पडभीतील दरोजा दरोजाला कडी कडकीला कडीला कुलूप, कुलपीला सोन्याची किल्ली, सोन्याची किल्लीला मोमो साज, मोमो साजाला धोत्राची घडी आणि सगुनीची आणि मै जोडी.
हा हा घेतलं होतं घेतलं होतं राईट.
मग चाल ना
हे लयच लयच बावड्यान करतं की.
लयच कातील आहे काय करू तो
मग तिला काय आजच माहिती मी वाड्यान करतो म्हणून, त्याच्यामुळे तर घाबरती.
रे.
म्हणजे आपलं कसं आहे, कवा आलं तर आपल्याला चहा पाण्याची दम निघत नाही, का आम्ही चूल पेटायला लावतो आणि हा घंटे घंटे चहा लागत.
हा खरं खरं.
लय सासुरास करते ते.
गवळीले वाटले बारा नवरी, आणि जर मी एकाला हा म्हणून दुसराच निघाला तर माझा पतीवर तर पन्नाला धक्का लागल. पण गवळीने विचार केला, एक दिवस मी कृष्णाला दोन आयाचा दोन बापाचं म्हणले होते.
हो
मग गवळीने कृष्णाला धावा केला, देवा धाव रे लवकरी,
संकट पडले भारी हरी तो आमचा
कैवारी आले विघ्न निवारी देवा धाव.
देवा धावना.
भगवंताला जर मनापासून साथ घातली तर भगवंताच्या वडिलाला सुद्धा आपल्यापर्यंत यावं लागतं, पण त्याला भक्त बी तसे लागत आहे की नाही?
लागती.
मग गवळीने विचार केला, मी तर एक दिवस कृष्णाला दोन आयाचा दोन बापाचं म्हणली होती. मग भगवंतानं विचार केला, अवघे नवऱ्या ऋषिकेशी व ते गवळणी पाशी,
होती गवळणी पाती, होती गवळणी पाती,
अवघे नवरे ऋषिकेशी व ते गवळणी पाशी,
गवळणी पाशी होते गवळणी पाशी.
होती गवळणी पाती.
दोन आया दोन बाप बोलली होती तू कैसी,
दोनाया दोन बापा बोलली होती तू कैसी.
दोन आया दोन बाप बोलली होती तू कैसी,
दोनाया
बापा बोलली होती तू पैसी.
हो, काय म्हणली तू?
देवा मी तुम्हाला कधी शरण येते.
मी कोणतं मी कोणतं देव आहे?
मग आता काहीतरी देवाच असं ना, एवढा मोठा चमत्कार दाखवला म्हणल्यावर मला.
कोणता देव असू शकतो?
कृष्णा.
आणि तुला कस काय ध्यान आलं आता?
देवा माझ्या माय कुंकणी एक चूक झालती, मी कणी दोन आयाचं दोन बापाचं म्हणले तुम्हाला.
हा हा अवघेणाऱ्या ऋषिकेशी होते गवळणी पासी,
होती गवळणी पासी, होती गवळणी पासी,
दोन आया दोन बापा बोलली होती तू कधी मला.
तू कैसी.